काल बैलगाड्याच्या शर्यती संपन्न झाल्या आणि खेड तालुक्यामध्ये जी काही मोजकी गाव आहेत त्या गावामध्ये खऱ्या अर्थानं कुस्तीचा छंद जोपासला जातो. यामध्ये मोही असेल, चिंबळी असेल, बहुळ असेल, कडाचीवाडी असेल, खालुंब्रे असेल, या गावामध्ये कुस्ती करता इथली सगळी पैलवान मंडळी असतील, ग्रामस्थ असतील, मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करतात. किंबहुना आपल्या सगळ्यांच्या स्मरणामध्ये राहील अशा पद्धतीने हा कुस्तीचा फड या ठिकाणी खऱ्या अर्थानं रंगतो. लाल मातीमध्ये अनेक पैलवान या ठिकाणी निर्माण झाले आणि त्या सगळ्या पैलवानांनी हा छंद जोपासण्याचं काम केलेलं आहे. कुस्ती हे असं क्षेत्र आहे की ज्याच्यामुळं उत्तम शरीरयष्टी लाभते, भक्कम मन आणि चांगले विचार लाभतात. अनादिकालापासून आपल्याकडं कुस्ती खेळण्याची प्रथा मग भगवान बलरामापासून तर आत्तापर्यंतच्या सगळ्या पैलवानापर्यंत आपण सगळेजण कुस्तीचे उपासक आहोत. पूर्वीच्या काळामध्ये घराघरामध्ये पैलवान असायचे, घरचं खाऊन कुस्ती करायचे. आता काळ बदललेला, आता एखाद्या गावामध्ये एखादा पैलवान सापडतो, कारण पैलवान करण्याकरता प्रचंड अशा मोठ्या प्रमाणाचा खर्च येतो. लोकसंख्येच्या मानानं पैलवानची संख्या फार कमी आहे, परंतु कुस्ती शौकीनांची संख्या फार मोठी आहे. आज हे सगळं मैदान आपण पाहतोय, भरगच्च अशा प्रकारचं मैदान आहे आणि या ठिकाणी अनेक कुस्ती शौकीन आलेले आहेत, अनेक मोठमोठी वस्ताद मंडळीसुद्धा आलेली आहे, ज्यांना खऱ्या अर्थानं कुस्तीची आवड आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या डोळ्याचं पारणं फिरेल अशा प्रकारच्या कुस्त्या आत्ता या ठिकाणी आपण पाहतोय. अशाच प्रकारच्या कुस्त्या पुढे चालत राहाव्यात. आपल्या सर्वांच्या वतीने आलेल्या सर्व पैलवानांना मनापासून शुभेच्छा देतो, गावकऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण ही कुस्तीची परंपरा जपण्याचं काम केलं आणि या निमित्तानं जी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते पदरमोड करतात ते निश्चितपणानं वाखणण्यासारखी आहे. आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद. विशेषतः या कुस्तीमध्ये रंगत आणण्याचं काम आपले अनाऊन्सर करतात के के सर.
आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राच्या या कुस्ती फडामध्ये जेवढे पैलवान फड गाजवतात त्याच्यापेक्षा अनाऊन्सर जास्त गाजवतात. कुस्तीमध्ये चैतन्य आणण्याचं काम ही सगळी मंडळी करत असतात. कुस्तीला एका वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम ही सगळी मंडळी करत असतात, म्हणून त्यांनाही धन्यवाद देतो. परत एकदा यात्रा कमिटीला, गावकऱ्यांना या निमित्त का होईना आपण एका मैदानामध्ये आलात याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी निदान या कुस्तीमुळं पैलवानाचं कौतुक करण्याकरता सगळ्यांच्या खिशातनं हात घालण्याचं काम आपण सगळी मंडळी करताय आणि त्याच्याकरता कोणी नकार देत नाही, त्याबद्दलही धन्यवाद. आपल्या सर्वांना परत एकदा मनापासून धन्यवाद देतो. आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो जुपाई मातेच्या की या सगळ्या गावकऱ्यांना, कार्यकर्त्यांना आणि पैलवानांना आई जगदंबेला सुखी ठेवाय, आनंदी ठेवावं, चांगलं आरोग्य द्यावं. धन्यवाद.
धन्यवाद अण्णा, धन्यवाद. आणि यानंतर अण्णांच्या शुभ हस्ते.